दिसतायत. चला, शुभ दुपार सगळ्यांना. आता आज आपल्याला वेगळं पुस्तक सुरू करायचं आहे. तुम्ही वाचलं असेल नसेल माहिती नाही मला. हे पुस्तक घ्यायचं आहे आपण, विश्व चैतन्याच्या अनुभूती. ऑथर आहेत डॉक्टर रघुनाथ नारायण शुक्ल. हे खूप मोठे शास्त्रज्ञ. हे पुस्तकाचं आपण जरा वाचन चांगल्या पद्धतीने करणार आहे. आपण चैतन्य, आपला जो टॉपिक आहे आता consciousness कशी वाढवायची, आपली चेतना कशी वाढायची आणि पृथ्वीवर जे नवं परिवर्तन, yug pariwartan होतंय ते चैतन्याच्या विस्ताराचं होतंय. आणि चेतना स्थिर सगळी झाली की चैतन्य आपण जे म्हणतो, ऊर्जा म्हणतो, व्हायब्रेशन्स म्हणतो, स्पंदन म्हणतो, चैतन्य म्हणतो. उदाहरणार्थ आपण एखाद्या देवळात जातो, <clears throat> त्या देवळात आपल्याला नक्कीच असं काही वेगळं वाटतं. गेल्या गेल्या तर वाटतच वाटतं, वरचा जो कळस असतो त्यामुळे. पण खूप जागृत स्थान आपण समजलेली आहेत, तर त्याला चैतन्य म्हणतात. तर हे सगळं आपण आता शास्त्रीय भाषेतनं समजून घेणार आहोत. बाकी ज्ञानेश्वरांची समाधी, इतर देवस्थानं, हे सगळं आपल्याला माहिती आहे, पण शास्त्रज्ञ काय म्हणतायत ह्यामुळे हा जर विषय आपण बघितला खूप इंटरेस्टिंग आहे आणि आपल्या चैतन्याशी रिलेटेड आहे. ते विश्वात काय काय चैतन्य, उदाहरणार्थ आता पौर्णिमा, चंद्राचं काय चैतन्य असतं, त्याचा आपल्या जीवनात काय उपयोग आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत. तर थोडक्यात मी शास्त्रज्ञ शुक्ल, डॉक्टर RN शुक्ल यांचं वाचते. जन्मठिकाण भुसावळ आहे, जळगावचे हे आहे, त्यामुळे जळगावच्या बऱ्याच स्थानांचं यात आलेलं आहे. त्याच्यानंतर शालेय शिक्षण DS high school Bhusawal, पदवी BSc honours झाले पुणे विद्यापीठातून, पदव्युत्तर शिक्षण झाले भौतिकशास्त्र. अनम्यूट करा तुम्हाला. तर भौतिकशास्त्र, ॲस्ट्रोफिजिक्स, गणित, रसायनशास्त्र, IAS बघा, भारतीय व्यवस्थापन सेवा IAS 57 ते 58 मध्ये होते IAS officer. Unmute आहे कोणीतरी. वरिष्ठ शास्त्रज्ञ होते, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा NCL मध्ये हे वरिष्ठ शास्त्रज्ञ होते. खालील निरनिराळ्या संशोधन प्रकल्पात खूप प्रकल्पात त्यांनी भाग घेतलाय. जसं सत्यसाईबाबांचं मी तुम्हाला सांगते, तिथे सुद्धा त्यांना बोलून घेण्यात आलं होतं, तिथे सुद्धा शास्त्रीय टेस्टिंग करायला लावलं होतं. त्यामुळे बऱ्याच प्रकल्पात ह्यांनी शास्त्रज्ञ म्हणून काम केले आणि ह्याच्यात उदाहरणं पण आहेत त्यांनी सांगितले. त्यामुळे आपल्याला एक गूढ रहस्य कळणार आहे, काय आहेत विश्वामध्ये. आणि हे समजलं की बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात. मग बरेच प्रकल्पात त्यांनी हे घेतलंय. खालील संस्थांच्या कार्यात सहभाग आहे. Yog and Allied Research Institute, Vastu Academy, Jyotish Research Institute, सगळं आपण जे काही ज्योतिष म्हणतो, आपले जे काही आध्यात्मिक किंवा इतर धार्मिक हे आहेत त्याचं विश्लेषण बरंच यांनी केलेलं आहे. वास्तू ज्योतिष रिसर्च, योग विज्ञान चिकित्सा संस्था, योग विज्ञान संस्था, ऑरा रिसर्च सेंटर, ऑराबद्दलही बरंचसं यांनी शास्त्रीय प्रयोग सांगितलेले आहेत. Human energy research centre, energy energy मी जे म्हणते तत्व, आता यांच्या भाषेतनं त्यावर सुद्धा आहे, कळतंय. Holistic healing research centre, complementary therapy research centre, नाडी ज्योतिष रिसर्च सेंटर, वास्तू कमिटी सदस्य, आळंदी व इतर देवस्थाने. बऱ्याच संस्थांच्या कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि मागील 7 वर्षात Dr. shukla यांची जी भरीव कामगिरी झाली त्याच्याबद्दल आपल्या माननीय महोदया राष्ट्रपती प्रतिभाताई देसिंग पाटील यांना राष्ट्रपती भवन दिल्ली येथे विश्व चैतन्याच्या अनुभूती हे पुस्तक त्यांनी दिलेलं आहे. हा फोटो आहे या पुस्तकामध्ये प्रतिभाताईंसोबतचा. हे खूप मोठ्या कीर्तीचे होते, कारण ह्यांनी बरीच उलगडे करून दाखवले. अंधश्रद्धा निर्मूलन कमिटी जिथे जिथे जायच्या, सगळं हे अंधश्रद्धा आहे अंधश्रद्धा आहे म्हणून सांगायला, तिथे ह्यांनी हे सगळे होतांट बाहेर दूर केलेले आहेत शास्त्रीय प्रयोग दाखवून. तर गजानन महाराजांचं फोटो आहे. आणि मला हे जेव्हा आता मी पुन्हा करायला घेत होते, मी काही हे पण वाचलं नव्हतं म्हणजे किंवा बघितलं नसेल आत्ता घेताना, पण सतत गजानन महाराजांचं मला हे येत होतं, मंत्र म्हणून घेत होता, जसं मला ध्यानात म्हणून घेत होता तसं बरचसं सहवासात असल्यासारखं दोनदा तीनदा झालं. आणि आज जेव्हा मी बघितलं की तुम्हाला पहिलं टाकावं फोटो, तर त्याच्यामध्ये हे मला दिसलं आणि मग मला कळलं की अरे मी का कनेक्टेड होते महाराजांना. <laughs> तर इथे त्यांनी लिहिलेलंच आहे, कृपेने गजानन महाराज शेगाव कृपेने विश्व चैतन्यातील गूढ अनुभूती आल्या व ग्रंथरूपाने प्रकटल्या. तर बाबांची महाराजांचीच कृपा आहे ही. तर ह्या ज्या आवृत्त्या निघाल्या 2011ला पहिली आवृत्ती, एका वर्षाच्या आतच 2000 प्रचंड आवृत्त्या प्रतिसादाने हातोहात संपल्या. पुनश्च हरिओम. आज एकही प्रत स्वतःजवळ शिल्लक नाही. आणि बऱ्याच जिज्ञासू वाचकांच्या हातात ती पडली आणि खूप अभिप्राय त्यांना कळवले. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी त्यांना अभिप्राय कळवले. आणि हा एक छान पुस्तक म्हणजे 2 पुस्तक आहेत, तर हे आपण घेऊयात. आता मी थोडंसं क्रमाने नाही वाचणार आहे, कारण आपल्याजवळ आहेत फक्त 3 दिवस. तर आता चांगदेव जी समाधी आहे जळगावच्या इथे, त्याबद्दल पहिलं प्रकरण आहे, पण थोडंसं मी वेगळं वाचते जरा, मला वाटतं ते पहिल्यांदा घेते मी.
म्हणजे थोडंसं हे होईल, महत्वाचं आपलं घेतलं ना, आणि रेकॉर्डिंग नाही करू शकणार आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांचं मी पहिल्यांदा वाचणार आहे, ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीबद्दल. आणि हे वाचल्यावर मी जाऊन आले ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी जवळ. तर चला आता हे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवरील संकट थोडक्यात सांगते. कथा आहे, कथा म्हणजे एक प्रसंग चालला होता की जे सगळं अंधश्रद्धा निर्मूलन आहे, बाकीचे जे लोक आहेत, पुष्कळ 2 ट्रक भरून माणसं येणार होती आणि समाधी पाडणार होती की काय या समाधीत आहे, संजीवन समाधी आहे ज्ञानेश्वरांची, काय हाडं आहेत का, शरीर निघते का, काय निघते, काय चाललंय काही लोकांचं, असं करत ते सगळे 2 ट्रक भरून माणसं पाडायला निघाले होते. आणि त्यांना फोन आला, तर नावं घ्यायची नाही आहेत ना आपल्याला, कोणाचा फोन आला काय आला, थोडंसं आपल्याला पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अगोदर संजीवन समाधी म्हणजे काय हे जर जाणून घेतले असते तर त्यांना समाधी उकरून काढण्याची आवश्यकताच भासली नसती. पण आपल्याकडे जरा विचित्रपणा आहे थोडासा, की काही समजूनच घ्यायचं नाही, शास्त्रज्ञांना विचारायचं नाही. आणि जरी आपल्याला हे असं विश्वचैतन्य अनुभवलं, कोणी सांगितलं, तर त्यावर प्रयोग पण करायचे नाहीत, असं आपल्याकडे असतं. आणि अंधश्रद्धा अंधश्रद्धा करत बसायचं, डोळ्यांना दिसलं नाही की अंधश्रद्धा. ऍक्च्युली विज्ञान जिथे संपतं ना तिथेच अध्यात्म सुरू होतं. पण हे फार मला खूपच म्हणजे लहानपणापासून वाईट वाटत होतं या सगळ्या गोष्टीचं, कारण मला यातल्या जाणीवा होत्या आधीपासूनच. माहिती नाही म्हणजे हे सगळे आपण जे म्हणतो इन्स्टिंक्ट्स म्हणतो किंवा जाणीव म्हणजे consciousness, हे मला रेझोनेट व्हायची. पण हे असं ऐकलं की मला सुद्धा राग यायचा अशा लोकांचा. तर इथे यांनी तेच म्हटले, जाणून घेतलं असतं तर समाधी उकरून काढण्याची काही आवश्यकता भासली नसती. वैज्ञानिक शास्त्र इतके प्रगत झालेले आहे की वेगवेगळ्या मापकांच्या साह्याने आत काय आहे, आहे की नाही, नसल्यास का नाही, आणि आहे म्हणतात ते नेमके काय आहे हे कळते. वाचकांना ते कळावे म्हणून या ठिकाणी त्यावेळी घडलेल्या घटनांचा सविस्तर ऊहापोह करीत आहे. मुळातच संजीवन समाधी म्हणजे काय हे योगशास्त्रात सांगितलेले आहे. जेव्हा एखादा साधू वा संत संजीवन समाधी घेतो तेव्हा योगशास्त्राप्रमाणे तो पंचमहाभूतात्मक होतो. शरीर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचभूतांपासून तयार झालेले आहे शरीर.
जेव्हा ही संजीवन समाधी तो उतरतो तेव्हा तो सजग असतो. आपल्या सगळ्यांना दिसणारी शरीराच्या अवयवातील पंचतत्वे त्यात दिसत असतात. समाधीत बसल्यावर व्यक्ती निर्विकल्प होते, निर्देही होते. याचा अर्थ त्याच्या शरीरातील पृथ्वी, आप, तेज, वायू हे जे भाग असतात ते बाहेरच्या ब्रह्मांडातील पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यात एकरूप होऊन जातात. ज्याचे जे घेऊन हे शरीर निर्माण झालेले असते, ज्याचे जे घेऊन हे शरीर निर्माण झालेले असते त्याचे त्याला परत देऊन साधू संत निर्देही होतात. त्यामुळे समाधीच्या जागी काहीही शिल्लक राहत नाही. त्या ठिकाणी जर काही शिल्लक राहत असेल तर त्याचे आत्मरूप चैतन्य. बघा, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या समाधी आहे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी काय आहे? आत्मरूप चैतन्य, ऊर्जा, स्पंदन. आपण आता चैतन्यावर बरंच बोलतोय आणि आपल्याला हेच तर करायचं आहे. आपल्याला चैतन्य सुद्धा डिझॉल्व्ह करायचं आहे. <laughs> पण ह्यांनी हे कृपादृष्टी समाजाला उपयोग व्हावा, आशीर्वाद मिळावेत, अडीअडचणीतल्या लोकांना पुढं जाता यावं यासाठी यांनी हे स्वतःचं चैतन्य मागं सोडलेलं आहे असतं. पण बघा, त्या ठिकाणी जर काही शिल्लक राहत असेल तर त्यांचे आत्मरूप चैतन्य, ऊर्जा. म्हणजे मी नेहमी तुम्हाला पहिल्या क्लासपासून शिकवलं, जसं मी काही घ्यायला लागले कार्यक्रम, पहिल्या कार्यक्रमात मी ऊर्जा या विषयानेच सर्व सुरुवात केली आणि तुम्हाला सांगितलं की कधी पण देवळात जायचं, कुठेही जायचं तर पॉवर, ऊर्जा, शक्ती घ्यायला जायचं. पूजा करत बसण्यापेक्षा ध्यान करायचं, हे मी तुम्हाला आता जास्त सांगते, कारण आपल्याला ती उच्च ऊर्जा ग्रहण करण्यासाठी आपण गेलेलो असतो. आपण काय करतो, जातो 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 रांगेत वेळ लावतो 2 तास 3 तास आणि काही वाहतो की परत लगेच येतो, फार तर 10 मिनिटं बसतो. फार तर गजानन महाराजांच्याकडे गेल्या तर आपण पोथी वाचतो, पण ती बाहेर वाचत बसतो आपण. पण तिथे देवळात पण नुसतं 5 मिनिटं बसलं, ध्यान केलं मूर्तीसमोर, मूर्ती दिसू देत न दिसू देत, चैतन्य असतंच ना तिथे. या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर ह्या मी आधीच सांगत होते, ऊर्जा आणि स्पंदन. आणि हे वाचलेलं होतं मी खूप पूर्वी, हे पुस्तक वाचले आणि मला खूप इच्छा होती की तुमच्यापर्यंत हे आणावं, तर आज तो योग आलेला आहे. याचे आणखी एक वैशिष्ट्य आहे, पण हा फ्लॅशबॅक झालाय हे पण मी तुम्हाला सांगते की हे पुस्तक खूप पूर्वी वाचलेलं होतं आणि ते डोक्यात जिरून गेलं असेल ना की बाबा ही ऊर्जा, ही स्पंदनं. मग जाऊन आले होते हे वाचन झाल्यावर समाधीला आणि बाकीच्या ठिकाणी तर मी जातेच जाते. तर ह्याच्यानंतर आता जेव्हा कार्यक्रम घ्यायला लागले, मी हे सांगायला लागले, मी सारखी तुम्हालाच प्रश्न विचारायचे, कुठून मला हे ज्ञान आलं? बऱ्याचदा मला असं वाटायचं हे कसं मला कळलं, हे माझ्या कशात? आणि नंतर नंतर फ्लॅशबॅक यावर्षीच झाला उलगडा की नाही, हे जे ऊर्जा स्पंदन हे या पुस्तकात, कारण पुस्तक वाचनाला पुस्तकं चाळायला घेतली लायब्ररी उघडून, खूप पुस्तकं नेऊन ठेवली आहेत sudarshan pyramid मध्ये, पण जी घेण्याची इच्छा होती ती लायब्ररीतच होती. चाळली चाळली, मग हे पुस्तक आल्यावरच लक्षात आलं, अरे यातनंच आपण हे ज्ञान घेतलं होतं, इथूनच आपली सुरुवात झाली होती. म्हणजे हा फ्लॅशबॅक आठवणं, तो नोंद करणं मेंदूमध्ये हे फार गरजेचं असतं. मग लक्षात आलं, हे लक्षात आलं की आपण अजून हायर लेवलला जातो. म्हणजे हे क्लोज लूप होतं, ज्यातून मिळालं नॉलेज त्याला ग्रॅटिट्यूड पण द्यायचं असतं. मग ह्याला ग्रॅटिट्यूड वगैरे सगळं झालं. तर इथे माझ्या लक्षात आलं, हे वाचल्यामुळं माझ्या ह्याच्यात पडलेलंच होतं हे ऊर्जेचं, त्या ठिकाणी ऊर्जा, देवळाच्या ठिकाणी ऊर्जा, संजीवन समाधी म्हणजे काय, हे सगळं मला या पुस्तकातनं ज्ञान मिळालं. त्यानुसार माझ्या सगळ्या जडणघडण पुढं होत गेल्या. पण त्याच्याही आधी, हे वाचण्याच्याही आधी मी होतेच अशी, मला अंधश्रद्धा निर्मूलन समिती वगैरे मला रेझोनेट नाही व्हायच्या बऱ्याच गोष्टींमध्ये, त्यांचा अप्रोच मला पटायचा नाही. काही गोष्टीत मला नेहमी असं वाटायचं त्यांनी उकड केली पाहिजे आणि ती करत नाही, विरोधाला म्हणून विरोध केला जातो. तर या साधू संतांना पंचमहाभूतातून हे सगळे पुन्हा गोळा करून आपले शरीर धारण करतायत. ते बघा, म्हणजे अजून एक होतं की ते संजीवन समाधी असेल तरी पंचतत्व काही राहत नाहीत, ब्रह्मांडातल्या पंचतत्वात मिसळून जातात, तरी सुद्धा जेव्हा हवं असेल तेव्हा परत ही आपली पंचतत्व घेऊन शरीर धारण करता येतं. जे महाअवतार बाबाजी म्हणूनच दिसतात त्याच शरीरात तरुण अवस्थेतल्या. ज्या संत महंतांनी समाधी घेतली आहे त्या सगळ्यांना हे सर्व शक्य असते. याचा सखोल अभ्यास, सखोल ज्ञान असते. तर संजीवन समाधी घेतलेल्या ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खोदून त्यामध्ये हाडे मिळतात की ज्ञानेश्वर महाराज जिवंत सापडतात हे पाहण्याचा उद्देश त्यांनी केला नसतं. नावं दिलीत सगळी, पण मला नाही वाचायची, ठीक आहे. त्यांनी पुन्हा जाणकारांजवळ चौकशी करून माहिती करून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि योगात काय आहे हे देखील पडताळून पाहण्याचे त्यांनी कष्ट घेतले नाही. समजल्यावर सुद्धा हे सगळे यांनी प्रयोग करून दाखवले, त्यांनाच गाभाऱ्यात ठेवलं, स्वतः सगळे बाहेर आले. ही यंत्र, हा गाभारा, हे बघा काय आहे, काय समाधीतून बाहेर येते बघा, आणि म्हणून बाहेर आले. पण समजलं त्यांना, निघून तर गेलेच. <laughs> समजल्यावर सुद्धा हे जाणून घेतले असतील याची खात्री देता येत नाही. रात्री 11:30 वाजता डॅश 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 फोन आला त्यांना, एकाचा फोन आला रात्री बघा 11:30 वाजता.
दोन फोन आले, तू वैज्ञानिक आहेस तेव्हा तुझी मदत आम्हाला हवी आहे. प्रकार असा होता की ट्रकमधून 200-250 माणसे पुण्याहून आळंदीला जाणार असून ती ज्ञानेश्वरांची समाधी फोडून पाहणार आहेत. त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून पटवून द्यायचे होते की संजीवन समाधी म्हणजे नेमके काय घडते, काय उरते. मी दोघांना आश्वासन दिले की मी माझ्या पद्धतीने त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करेन. मला खात्री होती की त्यांना पटवून देऊन तोडफोड करण्यापासून मी परावृत्त करू शकेल, ते देखील योग्य आणि चांगल्या प्रकारे. यांना खात्री होती. तर ठीक आहे, मी आता जरा रेकॉर्डिंग बंद करते. तर आपण समाधीचं बघितलं सगळ्यांनी काय काय निघालं समाधीत, कसे कसे मीटर्सवर रिडिंग आले. आता वस्तू वास्तवी मानवी तेजवलय. आता हे आपण सगळं डिस्कस करतोय म्हणून घेते की प्रत्येक वस्तूला chetana आहे, प्रत्येक वस्तूला चैतन्य आहे. तर विश्वातील एकूण एक वस्तुमान चैतन्यमयच आहे. बघा, एकूण एक चैतन्यमय आहे. दृश्य अदृश्य पंचतत्वे पंचप्राणात्मक ऊर्जांच्या आविष्कारातूनच वस्तुमानांचे अस्तित्व कळते. अशा प्रकारे प्रत्येक वस्तुमानाला स्वतःचे विशिष्ट ऊर्जा वलय, तेजोवलय असायलाच पाहिजे. अनेक वस्तुमानातूनच वास्तू निर्माण होतात. बघा, वास्तूचं सुद्धा तेजोवलय असतं. आणि हे पंचतत्वांनी सगळ्या काही पंचतत्वातल्या काही तत्वांनी म्हणजे वेगळ्या वेगळ्या, कोणी फक्त आकाश वायू तत्वांनी बनलेलं असतं. हेच्या मागं सगळं पंचतत्व चिकित्सा आपण जे सुरू केलेली आहे ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या तत्वाचा बॅलन्स आपल्याला छोट्याशा कृतीने करता येतो. अर्चना मॅडमनी टाकले ग्रुपवर, पेशंट कोणाला घ्यायची एका चिकित्सा घ्या ते. आणि यापुढे थोडंसं मनीषा मॅडम आणि अर्चना मॅडम आणि कोणी केलेलं आहे बरं, तिघींनी केलेलं आहे, निलिमा धेन मॅडमनी केलंय. तर तुम्हाला त्या विचारतायत तर जरूर तुम्ही पंचतत्व समजून घ्या, शिकून घ्या, फार अमेझिंग आहे. आणि करायची असेल ट्रीटमेंट तर घ्या, कारण तो एक खूप चांगला उपाय आहे. पंचतत्वच बॅलन्स करायचे. ह्यानी चिकित्सा घेतल्याने रोग, दुखणं, खोकणं यावरच फायदा नाही होत, तर सगळ्या गोष्टींवर फायदा होतो. अर्थात श्रद्धा ठेवली तर, समजून घेतलं तर, नाही तर काय होणार आहे. तर या अनुषंगाने ते सांगते. अशा प्रकारे प्रत्येक वस्तुमानाला स्वतःचे विशिष्ट ऊर्जा वलय, तेजवलय असायलाच पाहिजे. अनेक वस्तुमानातूनच वास्तू निर्माण होतात. म्हणजे या सर्व वास्तूंची ही विशिष्ट तेजवलय निर्माण होतात. म्हणूनच काही वास्तूमध्ये आपल्या घरांमध्ये, आता वास्तू म्हणजे तर आपण देवळं हे सगळं सांगितलं, पण घरामध्ये सुद्धा फरक असतो. आणि माझ्या घरात आल्यावर बरेच लोक म्हणतात त्यांना जावं नाही वाटत बाहेर, आल्यावर त्यांना जाणवतं चैतन्य. माझे वडीलही मला नेहमी म्हणतात, तुझ्या घरात खूप समाधान तृप्ती लाभते. कारण व्हायब्रेशन्स तसे आहेत ना, तृप्तीचे. म्हणजे माझे मिस्टर नेहमी कंटेनमेंट ह्याच्यात असतात.
अनेक वर्ष मी त्यांना बघतेय, सगळं कंटेनमेंटमध्ये प्रत्येक क्षण असतो त्यांचा. आणि मी सुद्धा तृप्त आहे, म्हणजे अबंडन्स ह्याच्यात मी आहे. त्यामुळे ते अर्थात आणि दुसरं चैतन्य आहेच आहे. तर इंद्रधनुष्यातील सप्तरंगीन तेजोवलय मानवी डोळ्यांनी दिसत असल्याने आपणास रंगवलयात्मक वास्तुदर्शनाची अनुभूती येते. नियमबद्ध चैतन्यातील फेरफारामुळे वैज्ञानिक उपकरणांचाही ऊर्जा वापरास उपयोग करतात. जापानी पिनाता इंद्रधनुष्य रंगवलय ही ठराविक कंपने स्फुरणांनी फ्रिक्वेन्सी मोजतात. आज मितीस पृथ्वीतल सप्तलोकांचा, आपण सप्तलोकांचा अभ्यास केलाय, 14 लोकांचा अभ्यास केलाय. आता सप्त काळाचा अभ्यास करताना वैज्ञानिकांनी विश्वकण शोधून काढले. बघा, हे सगळे लोकांचा अभ्यास केलाय वैज्ञानिकांनी आणि विश्वकण शोधून काढले. अणुरचनेतील इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन प्रमाणेच पॉझिट्रॉन्स, ग्रॅव्हिट्रॉन्स, टॅकिऑन्स, कार्कस, कॉस्मिऑन्सचा शोध लागला. अशा प्रकारे अंतराळातील वास्तुशास्त्राची निर्मिती होत आहे. अग्निबाण, आकाशयाने वापरून शुक्र, मंगळ, चंद्रावर मानवी जीवनाची शक्यताही या अंतराळ वास्तुशास्त्राप्रमाणे शोधता येईल. वास्तुपुरुष मंडळातील किती आकडा खूप मोठा आहे. चौकोनातील गृहदेवतांची तेजोवलय आहेत. म्हणजे आपण जे वास्तू मंडळ म्हणतो, आपण नाही का वास्तुपुरुष वगैरे म्हणतो, याच्यात सुद्धा तो जो चौकोन आहे त्याच्यात किती गृहदेवतांची तेजोवलय आहेत. तर हे सगळं त्यांनी इथे सांगितले, प्रत्येक वास्तूला वलय आहेत. एकाच ठिकाणी ध्यानात उभे राहून स्थपती सर्व वास्तूंच्या कान्याकोपऱ्याची प्रणव अनुस्यूत कंपनांनी तंतोतंत माहिती सांगतात. म्हणजे कोणीतरी वास्तूच्या एका कोपऱ्यात ध्यानात उभे राहतात आणि सर्व सांगतात. अच्छा, पान गळलं गेलं का? पान गळलं गेलं. भूत, वर्तमान, भविष्यातील चैतन्य लहरीयुक्त कमी जास्तपणामुळे सर्व वस्तुमानातील गुणदोषात्मक चैतन्य अडथळ्यातून सर्वांचे रोगनिदानही करता येते. आणि तंत्र, मंत्र, यंत्र प्राचीन भारतीय चिकित्सा विश्वधर्मी शांती तृप्ती प्रस्थापित करते. तर हे आहे आता.